श्रीस्वामीसमर्थ. झोपण्यापूर्वी स्वामींचे नाव घ्यावे. स्वामींना सांगा, स्वामी हो, आजचा दिवस तुमच्या आशीर्वादाने खूप चांगला गेला. तुमची कृपादृष्टी आमच्यावर अशीच राहू द्या. तुमची सेवा माझ्या हातून घडू द्या, हीच तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे. रक्ष रक्ष स्वामी राया, स्वामी ओम श्री ओम समर्था. गुरुमाऊली म्हणतात, तुम्ही जर केंद्रात आला तर आपली सेवा शांततेने करावी, आपला जप शांततेने करावे. केंद्रात एकमेकांशी बोलू नये. केंद्रामध्ये नम्रताने बोलावे. जर आपल्याकडून चूक झाली तर माफी मागावे. समोरचा सेवेकरी चुकला तर शांतपणे समजून घ्यावे. पारख्यांना आपलेसे करतील असे गोड शब्द वापरावे. गुरुमाऊली म्हणतात, पारख्यांनाही आपलेसं करतील असे गोड शब्द वापरावे. शब्दांना आदर असावा, धार नसावी. असे शब्द एकमेकांना आपल्याला जोडणारे असतात. आपल्या केंद्रामध्ये सेवेकरी जोडायचे आहेत, तोडायचे नाही. विनाकारण केंद्रात वाद घालतो आणि त्यावेळेस आपण आपलं पुण्य स्वतःहून मायनस करत असतो. त्यामुळे आपलं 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 जप करीत राहावं. आपल्याला काही सेवा करायची असली ती सेवा करावी. आपलं पुण्य मायनस करू नये. गुरुमाऊली म्हणतात, केंद्रात टाचणी जरी पडली तरी आवाज येईल इतकी शांतता असावी. आपल्यामुळे एखाद्या सेवेकऱ्याला त्रास होईल असं वागू नये. आपला ज्येष्ठ सेवेकरी असले ते त्यांनी तर समजून घ्यावे. केंद्राचे मालक स्वामी आहे, आपण नव्हे, ही भावना मनामध्ये असू द्यावा. स्वामींना आपण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी आपल्याला म्हणत असते. स्वामींना आपण नमस्कार करून यावे. स्वामींना आपले दुःख सांगावे, आपलं सुख पण त्यांना सांगावे. गुरुमाऊली म्हणतात, तुम्ही सांगून बघा, आपले दुःख सांगा, सुख सांगा, स्वामी आपलं ऐकतील. तर आपल्याला जर काही सांगायचं असलं तर स्वामींनाच सांगावे, बाकीच्यांना नाही. स्वामींच्या केंद्रात तसे कार्याला आपण वेळ द्यावा. जसं जसं आपण महाराजांच्या कार्याला वेळ देऊ लागतो तसं आपले प्रश्न आपोआप स्वामी सोडवतात. ह्यो अनुभव घेऊन पहा. स्वतःसाठी घरामध्ये सेवा करून पहा आणि केंद्रासाठी सेवा करून पहा, अनुभव घेऊन पहा.